आमच्या घराजवळ तो तिनं दरवाजा उघडले, जो मारल्या दणको ना खाप कंसो दोन चिरे पडले आणि तो गेलो काय गुरु रुमड्याच्या घराजवळ गेलो.
नशीब जाळ्यात अडकलो.
तो तो अन्नाक नाही दिसलो.
बस तो बरेच दिवस तिकडे होतो पावसात. मग तो नाहीसो तो नाहीसो झाला. अजून मी घाबरते दरवाजा उघडता वेळी.
हा लागतं नाही तुझ्या.
हा?
आज बघ होते रे, नंतर मग सोडू गावलो असतो ना बाहेर.
का करते?
होय.
हा, खाली खाली बोटाजवळ
बॉट बघा हो, बेटा हो.
हे काय, हे काय, हे काय दुसरं?
काप काप.
बोट काय तुझा?
मरत नाही तो.
तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आणि मित्रांनो, सकाळ सकाळी मित्रांनो आज आम्हाला एक खबर कळलेली आहे, ती म्हणजे आमच्याच वाडीमध्ये मित्रांनो सुरेश मयेकर म्हणजेच सुरेश मामा, ज्यांचं की दुकान आहे मित्रांनो आमच्याच गावामध्ये. तर त्यांच्याच मित्रांनो घराच्या पाठीमागच्या साईडला एक बारकीशी पडवी आहे आणि त्याच पडवीला मित्रांनो जाळा लावलेला असतं, म्हणजे रोजच लावतात, कारण की कुत्रे किंवा इतर कोणते प्राणी वगैरे आतमध्ये येऊ नये त्यामुळे ते लावून ठेवतात ते जाळं. तर त्याच जाळ्यामध्ये मित्रांनो आज सकाळी आम्ही बघितलं, आम्हाला कळलं म्हणजे की भला मोठा अजगर साप त्याच्यामध्ये अडकलेला आहे. आणि अजगरच आहे वाटतं तो, असं वाटतं, कारण भरपूर जाड आहे आणि एकदम मोठा आहे, एकदम भयानक. तरी पण म्हणजे जवळपास किती फूट असतात तरी अयो?
4 5 6 4
4 5 6 म्हणजे 4 5 एक फूट आहे मित्रांनो जवळपास. एकदम मोठा आहे आणि भयानक, एकदम जाड आहे एकदम असा म्हणजे. आणि जाळ्यामध्ये ते अडकला आहे, पीळ पडला आहे त्याला ॲक्च्युली, त्यामुळे तो अडकलेला आहे. तर मित्रांनो सांगायचा उद्देश म्हणजे कोणतेही प्राणी मित्रांनो कोणीही मारू नये, हीच आमच्या यंग पिढीची तरी इच्छा अपेक्षा आहे, काय रे वायू? त्यामुळेच आम्ही सुद्धा त्याला मारलं नाही मित्रांनो. आम्ही सुद्धा इतर लोक काय काय बोलत होते की मारूया वगैरे म्हणून, पण आम्ही नको बोललो आणि सर्पमित्राशी आम्ही कॉन्टॅक्ट केला. तर इकडचा जो जवळपास आमचा सर्पमित्र आहे त्याचा आम्ही कॉन्टॅक्ट घेतला, याला त्याला फोन करून आणि त्यालाच संपर्क करून तो आता येतोय आणि ते आता पकडतील आले की, तर त्यांचीच आता आम्ही वाट बघतोय. आणि अशा रीतीने मित्रांनो आम्ही त्याची आता व्यवस्थितपणे सुटका करणार आहे, ती तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये त्याच्या व्हिडिओद्वारे आता तुम्हाला दाखवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हीसुद्धा मित्रांनो असं तुमच्या गावामध्ये बोला किंवा इतर कुठे तुम्हालासुद्धा असा कधी प्रसंग आढळलाच तर तुम्हीसुद्धा असंच करा. तर प्राण्याला म्हणजे साप असो किंवा इतर कोणताही प्राणी असो त्याला मारू नका, त्याचा व्यवस्थितपणे रेस्क्यू करा आणि त्याचासुद्धा जीव वाचवा, कारण आपल्यासारखा तोसुद्धा एक जीव आहे. तर आज छोटासा आमचा हाच एक प्रयत्न आहे की त्याला वाचवण्याचा. तर इच्छा आहे की व्यवस्थितपणे त्याचा जीव वाचला पाहिजे आणि तो जिवंत आहे व्यवस्थितपणे, काही म्हणजे असा मेला नाही आहे किंवा काय नाही, जिवंत आहे, पोट वगैरे हलतं आहे त्याचं, त्यामुळे हाय आता. आणि अशा प्रकारे चालू आहे आमचं काम. तर आता वाट बघतोय, तो आल्याबरोबरच आम्ही लगेच पुढचं काम सुरू करू.
सगळ्यांनी टाकल्या ना माणसा कसा झाला.
तर मित्रांनो हा बघा समोरच अडकलेला आहे, हा बघा कसला भला मोठा एकदम.
त्याने एवढा ओढून काढलाय म्हणजे विचार कर, बांबू बिंबू आहे तो बघ.
मग दंदन माणसा घेऊ काय टाइम लागत देवा.
हे बघा इकडे यांचं घर आहे आणि घराच्या पाठीमागेच मित्रांनो कुत्रे वगैरे आतमध्ये जातात, त्यामुळे ते जाळा लावलेला असतं इकडे आणि त्याच जाळ्यामध्ये अडकलेला आहे.
किती फुटाचो असत तरी?
हो, 5 एक फूट आहे मित्रांनो, म्हणजे विचार करा.
वा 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 रे, कसला
हे बघा.
आधी झालं 2 फूट.
तोंड बघ एवढा रुंद आता.
कसला भयानक एकदम.
लागतच नाही फोन.
तिका सांग मग.
दीपंकरला फोन लाव, फोन करतो.
थांबा, लावतो थांब.
शिडी पडली पोटाला त्याच्या.
नाही, शिडी खाली नाही हा, फक्त मानच ते तू काढू.
शिडी पण तिने पाडल्या वाटतं ती.
मान सुट्टी आहे त्याची.
सुट्टी आहे, मान सुट्टी आहे.
पाठी टाकलं ना म्हणून तो
पाठी आहे टाकलो म्हणून थांबलो.
पाठी फक्त पोटार टाकलो तो.
अण्णा माहित फोन केला होता.
आता मग कोंड्याच्या पासून येईल तो आतमध्ये.
आतमध्ये जाळा लावला होतास म्हणून.
जाळा निमित्त लावलं असतं आमचं.
नाही तर काय गेलो असतो बरं. वाल लावलेला होता. वाहना तर टाकलो तो.
पुढे दगडाच्या बाजूला.
खयसर इलो बघूया, नंबर कोणाकडे आहे?
माझ्याकडे नंबर आहे. तू निघालो होतो जवळ पाऊन तास अर्धा लागणार मला एक म्हणून.
लागणार तेवढं.
तो आता चटी पडला जाम हे झालं आता फार बाळलो.
अजगरा भाऊ कॅन्सल.
ए म्हणा.
ह्या बघ एवढा झाला.
गुतावलं शाप तो.
गुतावला म्हणून थांबलो तो.
तुझ्या घरात कसं काय
काय माहिती कसून फिरत तो.
पावसात त्याचं नाव होतं.
पावसात होय, अक्षताची नी कोंबडी बरीच खाल्या.
अरे आमच्या घराजवळ तो तिनं दरवाजा उघडले, जो मारल्या दणको ना खाप कंसो दोन चिरे पडले आणि तो गेलो गुरु रुमड्याच्या घराजवळ गेलो.
माका ना.
तो अन्नाक नाही दिसलो.
बस तो बरेच दिवस तिकडे होतो पावसात. मग तो नायसो तो नायसो झाला. अजून मी घाबरते दरवाजा उघडता वेळी.
म्हणतात.
आता या पावसात ना हय अक्षता सांगतो हय बाहेर ते दिसलो का फिरायचो तो, फिरायचो वाटता कोंबडी बिमडी खाल्यांची.
होय ना?
तो माका वाटलं रात्री ना अरे कोंबडी फिरतच ना हय त्यांची सगळ्यांची. काल संध्याकाळी पण येता ते संदीप कोंबडा होता होता तर आपण हय धरले काळोखासून नेल्यानी. मला वाटलं तो इलो रात्री माका वाटलं उंदराच्या पासून ना.
तर हे बघा, फायनली मित्रांनो आलेले आहेत पकडायला. हे बघा. तर बरं आलं, दादांनी आम्हाला मस्त सहकार्य केलं मित्रांनो. फोन केला होता आम्ही त्यांना आणि आलेले आहेत ते.
आता तुम्ही कसं बघा आता काय
कापूक.
सोपाय जर काय तू आमका भीती वाटता. तू काय धरलंस ना बरोबर धरले.
पिशवी एक पिशवी.
काका पिशवी देवा एक.
पिशवी दे का काय?
नाही तू का
अण्णा ताकद नाही ना करूचो.
आवडलं जरा.
नरम पडलो रात्री कधी पडला
सुरी देवायची सुरी आणा सुरी आणा. हे बाजू कशात बघ भेटली होय, ती बघ अंड्याजवळ बघ.
एक फोटो काढा मामा.
टोपाजवळ बघ.
साधा ब्लेड तरी झाला.
आपण घाबरतो तुम्ही घाबरले.
बघ अण्णा बरोबर धरले आहे डोक्या बघ.
तुका वाटो.
मला नको वाटो.
ही अण्णा माझी भारी आहे, चांगली मुलाखत घेऊया.
हो घेऊया. फोटो काढते तुम्ही thumbnail. घेऊया, थांब ना, थांब जरा. सगळा करूया.
माझे पण नाही घेता घरात. माझे पण नाही घेता उद्या बोललो.
सुरी पण घालून.
बारीक पाच असला तर ब्लेड. हे आमचं फोटो काढ आता आणि आमच्या पण हातात दे फोटो काढ.
हातात देऊ, गळ्यात टाका.
काय ना तुका ताकदच नाही राहिली.
नाही आलं तर जिल्हा ते काय.
तेवढ्याच पीळ टाकल्या ना.
हो, दंदवून टाकता शेपडी.
रात्री पडल्यावर गावात हैराण पडलो.
ब्लेडाक पण काय नाही हो.
नवीन बेडा.
युवा नरम पडलो व.
आणि दुसरा ना.
चामडी नरम झाली.
आज बघ होते नंतर मग सोडू गावलो असतो ना बाहेर.
होय. खाली.
बॉट बघा हो, बेडा हो.
हे काय, हे काय, हे काय दुसरं?
बोट काय तुझा?
हे काय?
तकडे वर वर जाऊ नको, खाली खाली.
म्हणून ते
सांगत जाऊ दे झाला.
हॅलो, अरे निखिल बोलतोय, येतोय आता? हा हा, कुठे आहेस आता?
चालो करंबाळलो हा तो.
मामा एक फोटो सुधरा मामा.
एवढं शांत राहिलो नसतो तो.
एवढं शांत नाही राहिलं.
कैची घ्या.
ना फळात चल.
हात घेऊया.
काय फुटपाट घेऊन
पप्पा उगाच हात बित.
आणि एक फोटो काढत होता ना चांगलं.
होय, काढूया थांब.
माझ्या गळ्यात घालून फोटो काढ.
अण्णा उभं राहा. हा.
काठी
मरत नाही तो.
काय तो तो बघ. हलूक लागलो.
बांधून घे काहीतरी.
उशीर आपण.
मला पाणी भरून.
काय प्रमाण सोडीला खाला.
सोबत लागलो तो.
तर अशा रीतीने मित्रांनो आता फायनली सापाला म्हणजे त्या अजगराला मित्रांनो फायनली आम्ही रेस्क्यू केलेलं आहे. आणि ह्या दादांनी आम्हाला मस्तपैकी सहकार्य केलं. बोलल्याप्रमाणे ते मित्रांनो फोन केला त्यांना आणि काहीच मिनिटामध्ये म्हणजे जवळपास अर्ध्या पाऊण तासानंतर ते आले आणि व्यवस्थितपणे त्यांनी त्याला पकडलेलं आहे आता. तर त्यांचेच मित्रांनो आता आपण थोडक्यात छोटीशी अशी मुलाखत घेऊया. तर दादा आपलं नाव कसं?
दीपेश शशिकांत जाधव.
हां, दीपेश शशिकांत जाधव असं मित्रांनो त्यांचं नाव आहे. आणि त्यांचा दादा तुम्ही असं म्हणजे कुठे काय असला आपल्या जवळपासच्या गावामध्ये, ॲक्च्युली आधी तुमचा गाव सांगा कोणता आहे?
वाडा मूळ बांध.
का मूळ?
मूळ बांध.
हां, मूळ बांध वाडा. तर मित्रांनो तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल तर तुमच्या आजूबाजूच्याच गावामध्ये असा जर तुम्हाला जर वाटलाच कुठे असा साप आढळला किंवा काय, तुम्ही नक्कीच यांच्याशी संपर्क साधू शकता. तर दादा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय तो सांगा.
7083914976.
हां, तर हा मित्रांनो हां
दुसरा एक आहे 9405847644.
हां, तर मित्रांनो हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. जसं की तुम्ही आता ऐकलाच असाल, 2 नंबर त्यांनी दादाने आपल्याला देऊन ठेवलेले आहेत. तर नक्कीच तुम्हाला असं कुठे काय साप वगैरे किंवा काय असा आढळलाच मोठा तर नक्कीच त्याला मारू नका मित्रांनो, त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करा. आणि अशा रीतीने आपले दादा आहेत ते तुम्हाला व्यवस्थितपणे सहकार्य करू शकतात. जर तुमच्या त्यांच्या म्हणजे त्यांच्या रेंजमध्ये तुमचा गाव असला तर किंवा इतर म्हणजे खूपच असा लांब गाव असला तर त्यांना पण येणं एवढं काय पॉसिबल होणार नाही. आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जर जवळपास कुठे जर काय असं असेल तर त्याला, हा देवगडचे आहेत ना, हां तर देवगडच्या इकडचे आहेत ते.
ते देवगडचे आहेत, ते रत्नागिरी जिल्ह्यात.
मग तुमच्या देवगड साईडला बोला किंवा इतर ठिकाणी कुठे तुम्हाला भेटलाच तर तुम्ही नक्कीच त्यांच्याशी संपर्क करा, व्यवस्थितपणे तुम्हाला सहकार्य करतील. आणि खूप खूप धन्यवाद दादा, तुम्ही आल्याबद्दल खूपच बरं वाटलं. आणि व्यवस्थितपणे मित्रांनो त्यांचा जीव वाचवलेला आहे बघा, इकडे आता व्यवस्थितपणे गोणीमध्ये ठेवलेला आहे आणि ते आता व्यवस्थितपणे त्याचा रेस्क्यू झालेला आहे. तर थोडक्यात ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा इतर लोकांपर्यंत आणि नक्कीच अशा मुक्या प्राण्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करा तुम्हीसुद्धा, त्याला मारू नका बिलकुल पण, एवढेच आमची इच्छा आहे बस. तर चला भेटूया लवकरच नवीन आणि इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
नाही चालू होता.
व्हिडिओ केला.
चल.